गंगापूर तालुक्यातील पुरी येथील युवकाचा मृतदेह गोदावरी नदीच्या पात्रात आढळलाय. तर घरगुती वादातून त्यानं आत्महत्या केल्याची माहिती समोर येते. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील नेवासा तालुक्याच्या हद्दीतील गोदावरी नदीच्या पाण्यात आढळून आलेल्या मृतदेहाची ओळख पटली असून मृत व्यक्ती गंगापूर तालुक्यातील पुरी येथील असल्याचं निष्पन्न झालंय. गोदावरी नदीच्या पाण्यात एक अनोळखी बेवारस मृतदेह तरंगत असताना आढळून आल्याची माहिती नेवासा पोलिसांना मिळाली. त्यावर पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ दाखल होत मृतकाची ओळख पटवण्यासाठी त्या व्यक्तीच्या वर्णनाविषयीची माहिती सोशल मीडियावर व्हायरल केली. मात्र ओळख पटली नसली म्हणून त्यांनी प्रवरा संगम शिवारात मृतदेहाचा दफनविधी केला. तर गंगापूर तालुक्यातील पुरी येथील प्रभाकर राऊत हा अविवाहित युवक रागाच्या भरात घरातून बेपत्ता झाला होता. कुटुंब आणि नातेवाईकांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला, मात्र तो कुठेच आढळून आला नाही. दरम्यान तेरा जून रोजी मृतकाचे वर्णन आणि अंगातील कपड्यावरून शोध लागला. नातेवाईकांनी नेवासा पोलीस स्टेशन गाठत माहिती देऊन ओळख पटवली. पोलिसांनी पुरलेला मृतदेह पुन्हा उकरून काढून मृतकाच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिलं आणि पुरी येथे जाऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. तर प्रभाकर राऊत यांच्या पश्चात आई वडील, एक भाऊ, एक बहीण असा परिवार आहे. तर या प्रकरणी नेवासा पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास नेवासा पोलीस करतायत. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.